नमस्कार मंडळी, Me-Pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. हा नो कट व्हिडिओ आहे स्पेशली, याच्यामध्ये मी काही स्क्रिप्ट वगैरे लिहित नाही, जे काय मनात असतं ते सर्व मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर आज मी माझ्या फेवरेट गार्डनमध्ये आलेलो आहे. पाठीमागे सूर्योदय होताना तुम्ही बघू शकता. या गार्डन हा गार्डन बघा प्रशस्त जागेवरती पसरलेला आहे. असं तुम्हाला जंगल दिसत असेल, खरं गार्डन ते बघा, खरं गार्डन त्या साईडला आहे. हे पण गार्डनचाच भाग आहे जो की अंडर अंडर the development आहे. आणि या ठिकाणी मी येत असतो, मन झालं तर येतो, अधूनमधून येत असतो, जसा वेळ भेटेल तसा मी या ठिकाणी येत असतो. तर आज तीन तारीख आहे नवीन वर्षाची आणि मी एक तारखेलाच येणार होतो, पण मला वेळ भेटला नाही, थोडं काम वगैरेमध्ये अडकलो होतो, तर त्यामुळे वेळ भेटला नाही, ते एक दोन तारखेला येऊ नाही शकलो. आज तीन तारीख आहे, तर येस, न्यू इयर सेलिब्रेट करायला असं बोलू शकतो आपण, न्यू इयर सेलिब्रेट करायला मी इकडे गार्डनमध्ये आलेलो आहे. त्याचबरोबर न्यू इयरच्या न्यू इयरचा जर शेड्यूल आपण पाहिला, जर आपलं सर्वांचं नियोजन असतं की यावर्षी आपण हे करू ते करू, तसं माझंसुद्धा यावर्षी भरपूर मोठं नियोजन आहे. ते म्हणजे एक नियोजन असं आहे की फायनान्शियली स्टेबल व्हायचं आहे मला, जे की यावर्षी मी फार फार मेहनत करून फायनान्शियली स्वतःला स्टेबल करणार. दुसरं म्हणजे या वर्षी मला माझं हे जो यूट्यूब चॅनल आहे ते मॉनिटाईज करायचं आहे. मॉनिटाईज इन the sense की त्याच्यातून अर्निंग आली पाहिजे, अशा प्रकारचं मॉनिटाईज करायचं आहे मला, ज्याच्यासाठी मी फार मेहनत करत आहे. आणि व्हिडिओज पण आता छान छान बनवायला लागलो आहे. आधी थोडेसे व्हिडिओजमध्ये काही वेगळा व्हायचं, बघा तुम्ही सूर्य बघू शकता पाठीमागे उदय होताना. तर आधी व्हिडिओ थोडेसे वेगळे होते, म्हणजे एवढे खास नव्हते, बघण्यासारखे नव्हते, किंवा व्हॉईस कट व्हायचा, किंवा माझं बोलण्यामध्ये मी कमी जास्त पडायचो. पण आता ठ आता ओके ओके झालं. आता मी स्वतः ए एवढा फ्रीली झालो आहे की मी जस्ट कॅमेरा काढतो आणि चालू करतो माझे <laughs> ब्लॉगिंग. तर बघू शकता आता मी लय रिलॅक्स झालो आहे. आधी मी थोडासा असं कमकुवत राहायचो, म्हणजे बोलताना असं अडकायचो वगैरे, पण आता नाही, आता ओके ओके झालो आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियली स्वतःला मला ठीक करायचं आहे. या वर्षामध्ये मी एक लमसम मोठं असं टार्गेट घेतलं आहे, जे की माझ्या अकाउंटमध्ये ॲटलिस्ट हे वर्ष शेवटपर्यंत तरी असलं पाहिजे, ते टार्गेट आहे माझं. बघूया ते टार्गेट कंप्लीट होतं आहे की नाही. त्याचबरोबर चॅनल मॉनिटाईज जे मी तुम्हाला बोललो ते तर आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतःला चॅलेंजेससुद्धा यावर्षी दिलेले आहेत, भरपूर सारे चॅलेंजेस दिलेले आहेत.
म्हणजे स्वतःला चॅलेंजेस ह्याच्यासाठी देतो आहे की नवीन मार्ग स्वतःला मी ओपन करू शकतो, जेणेकरून असं होईल की म्हणजे नवीन नवीन स्किल्स शिकत जातो आहे मी, ज्याच्यामध्ये असं होईल की मी त्यामध्ये करिअरसुद्धा बनवू शकतो. असे काही स्किल्स शिकत आहे जे की पाच तारखेला तुम्ही येणाऱ्या बघू बघू शकता. ते एक मी स्टेज शो करत आहे, तर त्या स्टेज शो दमलो राव, जास्त पण नाही, कमीत कमी दोन किलोमीटर मी मगाशी चाललो होतो. त्याच्यानंतर आता मी व्हिडिओ चालू केला, कारण सूर्यबाबा आत्ता उगवले आहेत, त्यामुळे आत्ता जस्ट व्हिडिओ चालू केला. तर येस, मी काही स्किल्सवरती काम करत आहे जे की येणाऱ्या पाच तारखेला आपल्याला दिसेल. येणाऱ्या पाच तारखेपर्यंत I hope ते सोशल मीडियावरती टाकतील की नाही टाकतील मला माहीत नाही, परंतु मी माझ्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून तर नक्कीच टाकेन, आपल्यापर्यंत पोचवेन. भरपूर भरपूर साऱ्या गोष्टींवरती काम चालू आहे. आपले भरपूर प्रचंड असे व्हिडिओज आहेत जे मी फक्त शूट करून ठेवले आहेत, ज्यांना एडिट करायचं काम चालू आहे, ज्यांच्यावर ज्याच्यावरती असे ऑलमोस्ट तीन चार मेमरीज माझे फुल झालेत. चौसष्ट जी बीची मेमरी आहे, त्याच्यानंतर एकशे अठ्ठावीस जी बीची मेमरी आहे. माझा स्वतःचा फोनचा स्टोरेजसुद्धा ऑलमोस्ट फुल झालेला आहे. तर असे भरपूर सारे व्हिडिओज शूट करून ठेवलेले आहेत ज्याच्यावरती काम व्हायचं बाकी आहे. तर ते व्हिडिओजवरती एकदा काम झालं की नक्की मी ते सर्व अपलोड करेन. आणि व्हिडिओज अपलोड करायला वेळ ह्याच्यासाठी लागतो आहे कारण की मी माझा बेस्ट द्यायचा प्रयत्न करतो आहे. मी विचार करतो की जो काही व्हिडिओ मी शूट करतो ॲटलिस्ट त्याला बेस्ट एडिटिंग करावं आणि आपल्यासमोर एक चांगली गोष्ट आणावी. कारण काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ बनवायला बनवू शकतो कोणी पण, मी व्हिडिओ कसाही बन बनवता येतो, पण त्याला एडिट करणं आणि एका छान पद्धतीने बेस्ट क्वालिटी तुम्हाला देणं हे फार कमी लोकांना येतं. तर ते त्याच्यावरती मी काम करतो आहे की कशाप्रकारे मी माझे व्हिडिओज जे आहे ते छान क्वालिटीज तुम्हाला दे द्यावे, छान पद्धतीने मी व्हिडिओज बनवावे आणि ते तुम्हाला प्रेझेंट करावे तुमच्यासमोर. त्यावरती मी जास्त काम करत आहे, त्यावरती माझा जास्त फोकस आहे. मी गार्डनच्या या यावाल्या भागामध्ये कधी आलो नव्हतो, आज विचार केला यावाल्या भागामध्ये फिरावं. इथे लोक भरपूर असतात आणि आता मी लोकांपुढे बोलायलासुद्धा बिंदास झाला. आता मी लोकांपुढे बोलायला घाबरत नाही. आधी तुम्ही बघत होता सुरुवातीला मी लोकांपुढे बोलायला घाबरायचो, पण आता नाही, आता बेशिस्त झालेलो आहे. आता मी डायरेक्ट कॅमेरा काढतो आणि बोलायला चालू होतो. बेशिस्त इन the sense बघा, मला काही लोक म्हणतात की यार प्रणय हे असं आहे ते तसं आहे, चुकीच्या गोष्टी आहेत. तर कसं आहे, काही गोष्टी जर तुम्हाला अचीव करायच्या असतील तर बेशिस्त होणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही जर ह्याच्यामध्ये राहिलात की यार हे कसं वाटेल, ते कसं वाटेल, किंवा ही चांगली गोष्ट नाही, ती चांगली गोष्ट नाही, ह्या थॉट्समध्ये राहिलं तर कधीतरी मग तुम्ही इन the sense successful होऊ नाही शकत. तुम्हाला लाज सोडावी लागणार. लाज सोडून त्या पलीकडे ज- जेव्हा तुम्ही विचार कराल तर नक्कीच तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत त्या तुम्ही नक्कीच अचीव कराल. येणाऱ्या काळात मी काही माझे स्टॉल्ससुद्धा ओपन करणार आहे, जे की आपण बघा मी व्हिडिओज टाकतो सोशल मीडियावरती, त्यामुळे कसं आहे की मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे, तर जे काय मी करणार ते व्हिडिओजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिसणार आहे. तर येस, येणाऱ्या काळात माझा असं विचार चालू आहे की स्टॉल्स टाकायचे, कारण मी माझी फायनान्शियल कंडिशन जी बेटर बनवण्याच्या मागे जे लागलो आहे ते माझा विचार असा आहे की या वर्षीपर्यंत मी एक वेल्थ, गुड हेल्थ असं बँकेमध्ये अमाऊंट ठेवलं पाहिजे की जेणेकरून काही प्रॉब्लेम्स फ्युचर्समध्ये येणार नाही. तर त्यासाठी मी मेहनत करतो आहे बस. बाकी मी विचार नाही करत की लोकं काय विचार करतील, त्या गोष्टीचा विचार नाही करत आहे. येणाऱ्या वेळेमध्ये मी काही स्टॉल्स टाकायचा विचार करतो आहे. जसे मला आउटपुट येईल यूट्यूब थ्रू आणि अर्निंग होईल इथून तिथून, जे माझे बाकीचे कामं चालू आहेत तिथून जर मला इन्कम सोर्स आली तर नक्कीच मी येणाऱ्या वेळेमध्ये काही फूड स्टॉल्स टाकणार आहे. त्याचबरोबर भरपूर जसं की मी म्हटलं, मी स्टेज शो करत आहे. स्टेज शो म्हणजे पाच तारखेला माझा एक स्टेज शो आहे ज्याच्या ज्याच्यामध्ये मी परफॉर्म करत आहे, ज्याच्यासाठी मी प्रिपेअर प्रिपरेशन सहा दिवसापूर्वीच केली होती. आणि जर मी त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालो तर नशिबाने माझ्यासाठी एक नवीन मार्ग ओपन होईल, एक नवीन मार्ग ओपन होईल जो मला फ्युचरमध्ये एक टर्निंग पॉईंट बनेल. आणि जर तो टर्निंग पॉईंट मला बनला तर खरंच माझ्यासाठी खूप छान होईल. कारण कसं आहे की मी भरपूर मल्टीटास्कर आता झालो आहे, एकच काम नाही करत आहे. तर मी सोबत सोबत माझं यूट्यूब पॅशनसुद्धा फॉलो करतो आहे, त्याचबरोबर मी माझं करिअर करिअरचासुद्धा विचार करतो आहे, त्याचबरोबर मी जॉब पण करतो, त्याचबरोबर मी फ्युचरचं predictions predictions in the sense future कशा पद्धतीने आपला असला पाहिजे त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार त्यावरती सुद्धा काम करत आहे. स्क्रिप्ट लिहितो, व्हिडिओ एडिटिंग करतो, त्याच्यानंतर मग जे व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले आहेत त्याला एडिट करणं, पुढच्या विच व्हिडिओचा विचार करणं आणि त्याचबरोबर एवढे सारे प्लेलिस्ट बनवून ठेवलेले आहेत तर त्याच्यावरती सुद्धा काम चालू आहे. आणि प्लेलिस्टवरून सुद्धा आठवलं की जे मी प्लेलिस्ट बनवलेले आहेत, मी विचार काय केला होता आधी सगळ्यात की आधी प्लेलिस्ट बनवून ठेवतो, एकदा का माझे प्लेलिस्ट झाले की त्याच्यानंतर मी डे बाय डे त्याच्यावरती सिरियल वाईज एक एक व्हिडिओ एडिट क ॲड करत जाणार. तर आता ऑलमोस्ट आपले प्लेलिस्ट बनलेले आहेत. मेजर प्लेलिस्ट आपले बाकी आहेत, जसं की इतिहासाबद्दल एक प्लेलिस्ट बाकी आहे, ग्रहताऱ्यांवरती एक प्लेलिस्ट बनायचं अजून बाकी आहे. जे बघा जे माझे आवडते टॉपिक आहेत ना त्याच्यावरती मी प्लेलिस्ट बनवतो. इतिहास मला भरपूर आवडतो, तर इतिहासावरती एक प्लेलिस्ट बनायचं अजून बाकी आहे आणि तो नाही बनत आहे का तर मी माझा बेस्ट द्यायचा विचार करतो. मी विचार करतो त्याच्यामध्ये व्ही एफ एक्स असावे, मी विचार करतो त्याच्यामध्ये भरपूर छान छान गोष्टी असाव्या. ग्रहताऱ्यांचं याच्यासाठी नाही बनत आहे का मी विचार करतो आहे की व्ही एफ एक्स त्याच्यामध्ये असावं, कारण ऑब्व्हियसली मी तुम्हाला ग्रहतारे दाखवणं तर मागे ते व्ही एफ एक्स विजन जर असेल तर खूप छान दिसेल तो व्हिडिओ. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एडिटिंग स्किल्स ही थोडी अप्पर लेवल लागते. सध्याला मी मोबाईलमधून एडिटिंग करतो आहे, तर त्यासाठी चांगली एडिटिंग लागणार, तर त्यासाठी चांगलं कम्प्युटर लागणार, सॉफ्टवेअर्स लागणार, तर त्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागणार. म्हणून मी थोडा वेळ ते प्लेलिस्ट थांबवून ठेवलेत. परंतु आपले जे ऑलरेडी प्ले प्लेलिस्ट बनलेत ते लवकरच आता मी चालू करणार आहे, कारण आता त्याला चालू करावं लागणार. ऑलमोस्ट व्हिडिओ आपले प्लेलिस्ट बनलेले आहेत. त्याचबरोबर झालं असं आहे की मी व्लॉगिंग जास्त टाकलेले आहेत, तर काही लोकं म्हणतात व्लॉगिंग जास्त करतो, कारण मला फिरायला भरपूर आवडतं, प्रचंड आवडतं. मी कुठेही एकटाही एकटाच जातो फिरायला आणि मला फिरायला आवडतं. त्यामुळे मी काय करतो आहे की व्लॉगिंग जास्त झालेत माझ्या चॅनलवरती, कारण मी कुठेही जातो, संडेला म्हटलं तर मी घरी नसतोच, मी फिरायला जातो ऑलमोस्ट. तर मी फिरायला गेलो तर मी विचार करतो यार आलोच आहे तर व्हिडिओ बनवून टाकतो, मग मी व्हिडिओ व्लॉगिंग त्यामुळे जरा जास्त झालेत. बाकी आपले इतर जे व्हिडिओज आहेत, जसे की हे झाले आपले काय त्याला म्हणतात, आपले इतर प्लेलिस्ट जे आहेत ते संविधानाच्या रिलेटेड रिलेटेड झाले, त्याच्यानंतर माझं मनोगत झालं, त्याच्यानंतर इतर असे काही प्लेलिस्ट मी बनवून ठेवले आहेत, त्याच्यावरती आता काम चालू होणार आहे, जे की लवकरात लवकर मी व्हिडिओ आणणार आहे आपल्या सर्वांसाठी. आणि ऑलरेडी मी एक मा माझ्या मनोगतमध्ये आत्ता लेटेस्टमध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जो हॅप्पी न्यू इयरचा आहे, न्यू इयरबद्दल आहे. तर येस, आपण सर्व व्हिडिओज पाहू शकता. आणि त्याचबरोबर येणारं या वर्षीमध्ये, ह्या येणारं नाही, ऑलवे ऑलरेडी हा वर्ष आहे, तीन तारीख आहे, तीन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहोत. तर यावर्षी मी भरपूर सारे नियोजन आखलेली आहेत, जे की मी आता न बन करणार आहे. ज ज्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल एक बँक बॅलन्स आहे, एक चांगला बँक बॅलन्स असणं फार गरजेचं आहे माझ्यासाठी. त्याचबरोबर मी स्किल्सवरती काम करत आहे, जसं तुम्हाला सांगितलं, तर भरपूर अशी नियोजनं आखलेली आहेत जी की ज्याच्यावरती मी काम करत आहे. तसं तुम्ही पण नियोजन आखा आपल्या आयुष्यामध्ये की आपण ह्या वर्षी काय काय केलं पाहिजे, कश कोणत्या गोष्टींवरती काम केलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता माझ्या अवतीभोवती लोकं जात आहेत, त्या साईडला पण आहेत, या साईडला पण आहेत. आधी मी हे सर्व व्हिडिओज बनवायला किती घाबरत होतो, मी तुम्हाला स्वतः व्हिडिओमधून सांगत होतो की मला भीती वाटते, पण आता नाही वाटत. आता बेसिकली मी विचार करतो की यार हे माझं काम आहे आणि ह्या थ्रू मला अर्निंग होणार आहे, हे मला कमवून देतं, ह्याच्यामुळे माझं पोट भागतं, तर ह्या गोष्टीसाठी कशाला लाजायचं. तर त्यामुळे मी लाज ही सोडलेली आहे. तर तसंच तुम्ही पण इतर गोष्टींवरती काम करा, ज्या पण गोष्टींवरती तुम्हाला आवडतं ते त्या गोष्टीवरती काम करा. आणि ह्या वर्षी तुम्ही स्वतःसाठी एक नवीन स्किल डेव्हलप करा, हेच मी म्हणेन. बाकी हॅपी न्यू इयर मी एकदा पण सांगितलेलं आहे आणि आतासुद्धा पुन्हा एकदा सांगतो, हॅपी न्यू इयर. आणि माझ्या व्हिडिओजला प्रेम द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या वर्षाचं जे माझं टार्गेट आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि तसं पण हे चॅनल माझे एकट्याचं नाही आहे, आपल्या सर्वांचं आहे. कारण मी बोलताना बोलतो, Me-Pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर हे चॅनल माझ्या एकट्याचं नाही, आपल्या सर्वांचं आहे. तर प्लीज चॅनलला जास्तीत जास्त प्रेम द्या, सबस्क्राईब करा चॅनल, आपल्या मित्रपरिवारांसोबतसुद्धा शेअर करा. मी भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. अशा अधूनमधून मी व्हिडिओज टाकत राहील, ज्याच्यामध्ये मी अनकट माझ्या मनातली गोष्ट आपल्यापर्यंत पोचवत राहील. तर I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल, काही गोष्टी शिकायला भेटल्या असतील. त्याचबरोबर बघा, लोक अवतीभोवती आहेत, पण मी नाही लाजत आता. तर हेच हीच स्किल डेव्हलप करायला वेळ लागतो. तर ह्याच स्किलला मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही पण ह्या स्किलला डेव्हलप करा. बाय the way, आजचा व्हिडिओ आवडला असेल, काही शिकायला भेटलं असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. मी भेटतो दुसऱ्या अनकट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.